नमस्कार, Vidya's vlogs मी आज तुम्हाला दाखवणार आहे चकोल्या. तर चकोल्या बनवण्यासाठी मी इथे एक वाटी गव्हाचं पीठ भिजून घेतलेलं आहे, एक वाटी डाळ शिजवलेली आहे, दोन कांदे, एक टोमॅटो, आलं लसूणची पेस्ट एक चमचा, कोथिंबीर आणि चार कढीपत्त्याची पाने आणि फोडणीसाठी जिरे, मोहरी, घरगुती मसाला, हिंग, हळद आणि काळा मसाला. चला तर मग बनवूया आपण चकोल्या. चला फोडणीसाठी मी इथं आता कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यात आपण एक चमचा तेल, एक चमचा तेल, तर तेल तापलेलं आहे. तेलामध्ये आपण एक चमचा जिरं, एक चमचा मोहरी, कढीपत्ता, कांदा, कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा पहिला. कांदा अर्धा कच्चा शिजवायचा. याच्यामध्ये टोमॅटो परतून घ्यायचा. छान कांदा टोमॅटो परतून झालाय. आता आपण त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घेतली एक चमचा, ती टाकायची आणि छान परतून घ्यायची. कांदा लालसर झालेला आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये हळद, काळा मसाला एक चमचा, हिंग अर्धा चमचा, घरगुती मसाला तीन चमचा. माझे चमचे छोटे आहेत, तुमच्या चवीप्रमाणे जास्त कमी करू शकता. आणि याच्यामध्ये मीठ मीठ एक चमचा. आता हे सगळे मसाले व्यवस्थित परतून घेऊया. परतून घेतल्यानंतर मसाले असे व्यवस्थित परतल्यावर त्याचा कच्चा वास असा येत नाही, असे छान परतून घ्यायचे. आणि त्याच्यामध्ये मसाले छान परतून झालेले. आता त्याच्यामध्ये मी ही आपली शिजवलेली डाळ असते. आपल्याला जे <coughs> आता मी त्याच्यामध्ये दोन ग्लास पाणी टाकलं आहे.
आता याला छान उकळी येस तोपर्यंत आपण चकोल्यांसाठी पीठ लाटून घेऊया. आता आपण जे पीठ भिजून घेतलेलं होतं त्याची अशी जाडसर थोडीशी रेग्युलर चपातीपेक्षा थोडीशी जाडसर अशी चपाती लाटून घ्यायची. पूर्ण व्यवस्थित लाटून सगळीकडनं सारखी घ्यायची. आणि आपण शंकरपाळ्या जशा करतो ना तसं त्याचं असे खाप करून घ्यायचे. अशा प्रकारे करून घ्यायचे, व्यवस्थित करायचे. मैत्रिणींनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारे पाडून घ्यायचे शंकरपाळ्यांसारखे. अशा छोट्या छोट्या चकत्या करून घ्यायच्या. तुम्हाला जाड हवे अशी काही लोक याचा गोल करतात, काही असे हे करतात, जाडसर गोळे करून त्यात सोडतात पिठाचे. पण हे पटकन पीठ शिजतं म्हणूनसाठी लाटून करायचं. आता तुम्हाला दाखवलेल्या पिठाच्या मी सगळ्या शंकरपाळ्यां टाईप सगळे असे पिठाचे छोटे छोटे भाग करून घेतलेले आहेत. आता हे सगळे आपण अशा आमटीमध्ये सोडायचे, सगळीकडे थोडं थोडे सोडायचे असे. आणि थोडं घट्ट वाटलं तर अजून पाणीही आपण टाकू शकतो. हे जरी चिकटलेले असले तरी ते उकळी आल्यावर सगळे वेगळे वेगळे होतात. असे टाकून घ्यायचे सगळे आणि याला दहा ते पंधरा मिनिटात आपण उकळून घेऊया. आता दहा पंधरा मिनिटं आपण छान उकळी घेतलेली आहे. हे बघा कसे व्यवस्थित शिजले आहेत. आता आपण याच्यावर कोथिंबीर टाकायची, छान कोथिंबीर टाकून घ्यायची आणि एक पाच ते दहा मिनिटं गार झाल्यावर सर्व करायचं. चकोलीची रेसिपी आपली झाली आहे तयार. मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा चकोलीची रेसिपी तुम्हाला आवडली की नाही आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.